विषयांची आसक्ती प्रत्येक जन्मात होती, ती मनुष्य जन्मात सुद्धा जर आपण वाढवली तर मग परमार्थ कधी करणार, असा प्रश्न एका सुंदर ओवीमध्ये देव विचारत आहेत भगवान श्रीकृष्ण. सार्थ श्री एकनाथी भागवत अध्याय नंबर 17, ओवी नंबर 532. देव म्हणतात, जीवा जे जे योनी जन्मगती,
जीवा जे जे योनी जन्मगती,
तेथ तेथ विषय आसक्ती,
तेथ तेथ विषया आसक्ती,
तेची मनुष्य देही विषय स्थिती,
तेची मनुष्य देही विषय स्थिती,
तै परमार्थ प्राप्ती कोणे देही.
तै परमार्थ प्राप्ती कोणी देही.
देव इथं प्रश्न विचारत आहे की जीव ज्या ज्या योनींमध्ये जन्माला गेलेला आहे, अनेक शरीरं त्यांनी धारण केली होती, अनेक जन्म त्यांनी घेतलेली आहेत, त्या त्या जन्मामध्ये विषयांची आसक्ती तिथं होतीच, म्हणूनच त्यांनी पुनरपी जन्मम पुनरपी मरणम त्याला प्राप्त झालं. वासनामुळेच शरीराची निर्मिती होते, म्हणून ह्या विषय आसक्ती प्रत्येक जन्मामध्ये होत्याच. मग तेच जर मनुष्य शरीरामध्ये आल्यानंतरही जर विषयांची आसक्ती राहिली आणि ती वाढवली तर देव म्हणतो मग कोणत्या शरीरात तू परमार्थाची प्राप्ती करणार, असा प्रश्न या ठिकाणी देवाने विचारलेला आहे. बघा आता ह्या ओवीवरून हे स्पष्ट होतं की आपले अनेक जन्म झालेले आहेत. हा जीव जो आहे तो अनेक शरीरं धारण करून आलेला आहे, अनेक योन्यांमध्ये त्यांनी जन्म घेतलेला. 84 लाख प्रकारचे शरीरं देवाने या सृष्टीमध्ये निर्माण केलेली आहेत आणि हा जीव त्या अनेक शरीरांमध्ये वासनेप्रमाणे कर्माप्रमाणे शरीर प्राप्त करत असतो. मग त्या शरीरांमध्ये असताना जेही पशु पक्षी जनावरं यांच्या शरीरामध्ये असताना विषयांची आसक्ती त्याला होतीच. आहार, निद्रा, भय, मैथुन या चार गोष्टींमध्येच त्याचं जीवन त्या शरीरांमध्ये व्यतीत झालं आणि शेवटी परत वासना शिल्लक असल्यामुळे तो परत शरीर धारण करत असतो दुसऱ्या जन्मात सुद्धा. मग असं करत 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 ह्या जन्मात सुद्धा त्याला मनुष्य शरीराची प्राप्ती झाली. मग या मनुष्य शरीरामध्ये जे वरदान देवाने टाकलेलं आहे ते म्हणजे या विषयांच्या आसक्तीतून सुटण्याचं वरदान या शरीराला दिलेलं आहे, जे दुसऱ्या कोणत्याही शरीरामध्ये दिलेलं नाही आहे. म्हणून आहार, निद्रा, भय, मैथुन या चार गोष्टी दुसऱ्या शरीरात केल्या त्या ठीक आहे, परंतु मनुष्य शरीरात आल्यानंतर सुद्धा जर आहार, निद्रा, भय, मैथुन यामध्येच जर गुरफटून राहिले तर या शरीराचं जे वरदान देवाने दिलेलं आहे त्याचा उपयोग आपण करत नाही आहे. या शरीराला वरदान आहे मोक्ष प्राप्तीचं. या शरीराला वरदान आहे ध्यानधारणा करायचं, या शरीराला वरदान आहे ईश्वराची प्राप्ती करायची. म्हणून देव म्हणतात की विषयांचा त्याग कर. विषय सुखांचा म्हणजे काय? वासनांचा त्याग कर आणि ईश्वर प्राप्तीसाठी भक्तीचा अवलंब कर. वासनांचा त्याग कर आणि भक्ती मार्गामध्ये अग्रेसर हो, देवाची भक्ती कर, परमार्थाची प्राप्ती कर. हे या मनुष्य शरीराचं मुख्य उद्दिष्ट आहे आणि त्यासाठीच मनुष्य शरीर देवाने दिलेलं आहे, हे विसरता कामा नये. म्हणून देव या ठिकाणी आपल्याला आठवण करून देत आहेत की अनेक जन्मांमध्ये तू तेच केलेलं आहेस. काय? वासनांची पूर्ती केलेली आहेस. पण निदान आता या मनुष्य शरीरात आल्यानंतर या वासनांमधून सूट आणि माझ्याकडे निर्गुण निराकार परब्रह्माकडे ये, ही गोष्ट देव आपल्याला सांगत आहेत आणि प्रश्न विचारत आहेत की जर हे नरदेह निघून गेला तर मग कोणत्या शरीरामध्ये तुला परमार्थाची प्राप्ती होईल? कारण दुसरं कोणतंच शरीर परमार्थ प्राप्ती करून देऊ शकत नाही. म्हणून या मनुष्य देहातच परमार्थाची प्राप्ती करण्याची प्रयत्न आपण केले पाहिजे.